पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणामध्ये फॉरेन्सिक रिपोर्टची मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेली आहे. पूजा चव्हाण आणि गबरू यांच्या संभाषणाच्या फॉरेन्सिक रिपोर्ट द्या असं पटोलेंनी म्हटलंय. पटोलेंनी पुणे पोलीस आयुक्तांना याबाबत पत्र लिहिलेलं आहे. तर फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये यवतमाळच्या पूजा चव्हाण या तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाला होता. या संदर्भातच आता पुन्हा नाना पटोले आक्रमक झाले आहेत. तर मृत्यू प्रकरणाचा फॉरेन्सिक रिपोर्ट समोर आणा अशी मागणी नाना पटोले यांनी आता केलेली आहे. तर पूजाच्या मृत्यूचं गूढ आता उकळणार का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर पटोलेंनी पुणे पोलीस आयुक्तांकडे थेट या प्रकरणासंदर्भातली ही मोठी मागणी केली असल्याचं आपण बघतोय. तर फॉरेन्सिक रिपोर्ट समोर आणा अशी मागणीच थेट नाना पटोले यांनी आता केलेली आहे. पटोले यांनी पुणे पोलीस आयुक्तांना या संदर्भातलं पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. आपण पाहतोय पूजा चव्हाण आणि गबरू यांच्या संभाषणाच्या फॉरेन्सिक रिपोर्ट द्या असं पटोले म्हणताय.